एकनिष्ठ मित्रमंडळाचा भव्य दही अंडी उत्सव या ठिकाणी साजरा होतो त्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो त्यांना धन्यवाद देतो आहे सर्व गोविंद पथकांना धन्यवाद देतो आहे दरवर्षी एकनिष्ठ मित्रमंडळसुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून नवीन नाविन्य काहीतरी करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी करत असतात आणि या ठिकाणी वेगवेगळ्या गोविंद पथकाच्या माध्यमातून मी पाच थर पाहिले सहा थर पाहिले सातवा थरसुद्धा लावण्याचा प्रयत्न करत होते पण त्याच्यामध्ये शेवटी प्रयत्न केला का प्रयत्नाला यश ये येत असतं अशा पद्धतीचा ते प्रयत्न करतायत आणि हे गोविंद पथकाच्या माध्यमातून संपूर्ण डोंबिवळी ठाण्यामध्ये आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात हा उत्साह साजरा होतोय मी मनापासून एकनिष्ठ मित्रमंडळाला धन्यवाद देतो आहे आज दुसरं त्या ठिकाणी तुम्हाला जे पाहिजे होतं ते वेगळं या ठिकाणी पाहायला मिळालं मनसे आणि शिवसेना या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे याचा एक बॅनर या ठिकाणी सुभाष भुईर आणि राजू पाटील यांचा लाव लावताना आपण पाहिला आणि ते तुला पाहिजे होतं शेवटी राजू आणि मी मित्र खूप जुने मित्र आहोत आम्ही जरी एकमेका विरोधात लढलो असलो तरी शेवटी आम्ही दोघं मित्र आहोत आणि मित्र म्हणून शेवट पण आम्ही राहणार आहोत राजकारण हे फक्त महिनाभरापुरतं असतं शेवटी समाजाचं कार्य करायचं असेल तर दहीहंडीप्रमाणे सर्व गोविंदा पथक जसे एकत्र येतात तशा आम्ही दोघं पुन्हा एकत्र येऊ आणि अशा प्रकारच्या गोविंदा पथकाच्या माध्यमातून लोकांना न्याय कसा मिळेल लोकांच्या समस्या कशा सोडवल्या जातील त्या दृष्टिकोनातनं या दहीहंडीच्या माध्यमातून प्रयत्न केला जाईल आणि अशा प्रकारच्या या हंड्या सतत कुटत राहतील अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो धन्यवाद